नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे राजीव गांधी चौकापासून पुढे गेल्यानंतर एक two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. त्याची प्राईस पंचावन्न लाख रुपये मालक सांगत आहेत. निगोशिएशन आहे त्याच्यामध्ये. ज्यांना कोणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. प्रॉपर्टी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला फ्लॅट दाखवण्यात आलेला आहे. लिफ्टची व्यवस्था आहे आणि फोर्थ फ्लोअरवरती हा फ्लॅट आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोड राजीव गांधी चौकापासून जवळच्या लोकेशनमध्ये टू बी एच के चौथ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. या समोरच्या बाजूला तुम्ही आतमधून व्हिडिओ बघू शकताय. टू बी एच के खूप सुंदर फ्लॅट आहे. पंचावन्न लाख रुपये त्याचा रेट आहे. या ठिकाणी बघू शकता, वरच्या बाजूला फर्निचर केलेलं आहे, पी ओ पी केलेली आहे, फुल्ली व्हेंटिलेशन आहे. नि नवीनच अपार्टमेंट आहे. राजीव गांधी चौकपासून जवळच्या लोकेशनमध्ये हा two B H K flat आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर मिळेल आणि प्रॉपर्टी व्हिजिट केली जाईल. धन्यवाद.